श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आत्तापर्यंत आपण तिलक धारणापासून ते पूर्ण षोडशोपचार पूजाविधी पाहिला. त्यामध्ये ध्यान, आवाहन, आसन, पंचामृत स्नान, देवाला वस्त्र वाहणे, गंध लावणे, फुले वाहणे, धूप, दीप, नैवेद्य या सर्वां प्रार्थना समान प्रार्थना समर्पण, दक्षिणा प्रदक्षिणा कसे घालणे या सर्व प्रकारचे आपण विवेचन केले. तर यानंतर आपण ह्या पूजनाचा आशीर्वाद कसा घ्यायचा ते आपण पाहूया. कोणतेही पूजन असो, म्हणजे पंचोपचार पूजन असो, षोडशोपचार पूजन असो, व्रतवैकल्य करणे असो, शांतिकर्म करणे असो अथवा कोणतीही पूजा असतो, त्या पूजनाचा आशीर्वाद हा तीर्थप्रसाद ग्रहण करून होतो. तीर्थ म्हणजे काय? साध्या सोप्या शब्दात सांगायचे झाले तर देवाचे स्नान म्हणजे आपले तीर्थ. ज्या वेळेला पुरोहित विविध प्रकारची सूक्त पुराण मंत्र म्हणत असतात, ते सूक्त पुराण मंत्र पठण करत असताना ज्या मंत्रांच्या लहरी त्या पाण्यामध्ये येत असतात, ते पाणी आपण प्राशन केले असता ते पाण्याचे तीर्थ बनते आणि ते पाणी आपण प्राशन केल्यावरती आपल्या शरीरातील पंच प्राणकोशांची शुद्धी होते. तर हे तीर्थ कसं ग्रहण करायचं? तर यासाठी आपण हा जो अंगठा आहे या तर्जनीजवळ जाऊन तर्जनी थोडीशी किंचित वाकून आणि बाकीचे तिन्ही बोटं एका मागोमाग एकाशी ठेवून मध्ये अग्नितीर्थ तयार होईल, त्या अग्नितीर्थामध्ये तीर्थ घ्यावे आणि आपल्या आत्मतीर्थाने हे तीर्थ आपण प्राशन करावे. तीर्थ ग्रहण करताना कोणता मंत्र म्हणतात? तर अकाल मृत्युहरणम सर्वव्याधी विनाशनम विष्णुपादोदकं तीर्थम जठरे धारयाम्यहम. याचा अर्थ काय? तर अकाली मृत्यूपासून संरक्षण करणारे आणि सर्व रोगांचा नाश करणारे असे तीर्थ मी प्राशन करीत आहे. म्हणजे काय? माझ्या शरीरामध्ये ज्या काही आधी व्याधी असतील त्या सर्व आधी व्याधी केवळ या तीर्थप्राशनामुळे या नष्ट होणार आहेत.
आत्ता आपण जो मंत्र म्हणला त्या मंत्रामध्ये विष्णू पादोदकम तीर्थ आपण असा उच्चार केला. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही दत्त महाराजांची पूजा करत असाल तर दत्त पादोदकम तीर्थम, गणपतीची पूजा करत असाल गणेश पादोदकम तीर्थम, एखाद्या सद्गुरूंची पूजा करत असाल श्री गुरु पादोदकम तीर्थम, असे त्याप्रमाणे तुम्ही बदल करू शकता. हाही मंत्र तुम्हाला जमला नाही तरीसुद्धा नुसतं हरिओम असं म्हणून ते तीर्थ घेतलं तरीसुद्धा ते चालू शकतं. आता हे तीर्थ घेताना किती वेळा घ्यावं? ज्या वेळेला आपण घरामध्ये पूजा करतो त्यावेळेला आपण हे दोन वेळा तीर्थ घ्यावं. जर एखाद्या ठिकाणी महापूजा असेल त्या ठिकाणी जेव्हा आपण तीर्थ घ्यावं त्यावेळेला हे आपण तीन ठिकाणी तीन वेळेला तीर्थ घेऊ शकतो. मंदिरात ज्या वेळेला आपण पूजनासाठी जातो, मंदिरामध्ये त्या मूर्तीला जे अभिषेक केलेलं तीर्थ असतं ते तीर्थ आपण मात्र एकदा घ्यावं. असे तीर्थ प्राशन केल्यामुळे आपल्या शरीरातील पंचप्राणकोश म्हणजे अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश या पाचही कोशांची शुद्धी होते. हे तीर्थ प्राशन केल्या केल्यानंतर ज्या काही आपल्या संकल्प असतात ते संकल्पसुद्धा आपल्या पूर्ण करण्यामध्ये हे तीर्थ आपल्या शरीराला मदत करते. काही वेळेला असं असतं की पूजन केल्यानंतर त्या पूजकाला उपवास करावा लागतो, तर त्यावेळेला आपण हे तीर्थ तीन वेळा प्राशन करायचं. तीर्थ प्राशन केल्यानंतर जे काही शेष जल आपल्या हाताला लागतं ते आपल्या असं डोक्याला लावलं म्हणजे देवाचा सुद्धा देवगौरव साधला जातो. मात्र जर पंचामृत तुम्ही घेतलं असेल आणि त्या पंचामृतामध्ये काही ठिकाणी केळे घालतात, काही ठिकाणी विविध प्रकारची फळंसुद्धा पंचामृतामध्ये मिक्स करतात, मात्र अशा वेळेला मात्र तुम्ही ते हात असा केसाला लावू नका, तर तुम्ही हात धुवून स्वच्छ करून घ्या की जेणेकरून त्या पंचामृतामध्ये तूपासारखे, त्यानंतर की केळी, फळं यासारखे जे चिकट पदार्थ असतात ते चिकट पदार्थांमुळे आपल्या केसाला अपाय होण्याची शक्यता असते. आता ज्या वेळेला हे तीर्थ ग्रहण करतो त्या तीर्थ तयार होत असतं. ही एक या संदर्भात एक काळजी अशी घ्यायची की ज्या मूर्तीला आपण अभिषेक करणार आहोत काही वेळेला त्या मूर्तीला विविध प्रकारचे गंध लागलेलं असतं, अनेक प्रकारचं केमिकलने मिक्स केलेलं कुंकू जर बाजार बाजारामध्ये असेल आणि तेच कुंकू किंवा गुलाल, बुक्का विविध प्रकारचे सामग्री त्या लावलेली असेल तर त्यामुळे ते प्राशन केलेलं तीर्थ आपल्या आरोग्याला अपायकारक असतं. म्हणून हे अभिषेक करताना ते मूर्ती पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची आणि ज्या ताम्हणामध्ये तुम्ही अभिषेक करणार आहे ते ताम्हणसुद्धा काय करायचं तुम्ही स्वच्छ करून घ्यायचं.
आयुर्वेदानुसार पंचामृत ज्या पदार्थापासून आपण तयार करतो, दूध, दही, तूप, मध, साखर असं पंचामृत आपण प्राशन केल्यामुळे आपल्या शरीरातील रक्त, रस, मेद, मांस, मज्जा आणि शुक्र ह्या धातूंची शुद्धी होते आणि ह्या धातूंची शुद्धी झाल्यामुळं आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि शरीर पण बलवान होतं. त्याचप्रमाणे हे पंचामृता या पंचामृतामध्ये मंत्रांच्या लहरीसुद्धा समाविष्ट असल्यामुळे त्या लहरींचा आपल्या शरीरावर असा परिणाम होतो की आपल्या शरीराभोवती एक संरक्षक कवच तयार होतं आणि त्यामुळे आपल्या शरीरावरती बाहेरील संसर्गजन्य रोगांचा कोणताही परिणाम होत नाही. तीर्थप्राशन केल्यानंतर आपण प्रसाद ग्रहण करतो. प्रसाद ग्रहण ग्रहण करताना उजवा हात असा ठेवून त्याच्याखाली असा डावा हात लावायचा आणि प्रसाद घ्यायचा. प्रसाद घेताना कोणता मंत्र म्हणायचा तर अच्युतानंत गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यंती सकला रोगा सत्यम सत्यम वदाम्यहम. म्हणजे काय तर अच्युत, अनंत, गोविंद ह्या नामाचे जो कोणी उच्चारण करतो त्या मनुष्याचे सर्व रोग नष्ट होतात. हेच सत्य, हेच सत्य मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. तीर्थप्रसाद करताना असा भाव मनात ठेवावा की हे परमेश्वरा, हे तीर्थप्रसाद मी ग्रहण केल्यामुळे मला तसेच माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला आधी व्याधी, रोग, कोणत्याही प्रकारची संकट, कोणत्याही प्रकारचे संसर्गजन्य रोग ह्या कोणत्याही प्रकाराला मला सामोरे जावं लागणार नाही, हा माझ्या पूर्ण विश्वास आमच्या मनामध्ये आहे, असा भाव करावा. प्रसाद ग्रहण करताना सुद्धा हरिओम असा उच्चार करून आपण प्रसाद ग्रहण करावा. तुम्ही जर एक निरीक्षण केले तर तुमच्या लक्षात येईल की ज्या वेळेला आपल्या घरी आपण प्रसाद करत असतो त्यावेळेला प्रसाद तयार करणाऱ्याच्या भावनासुद्धा त्या प्रसादामध्ये उतरत असतात. ज्या वेळेला आपल्या घरी कुठली सत्यनारायण पूजा असते, होम हवन असते, कोणतीही व्रतवैकल्य असतात, त्यावेळी मंगलमय वातावरण असते आणि त्या मंगलमय वातावरणाचा परिणाम त्या गृहिणीमध्ये असल्यामुळे त्या गृहिणीच्या मनामधले जे काही विचार असतात ते विचार त्या प्रसादामध्ये उतरतात आणि प्रसादामध्ये सात्विकता येते. इतर वेळा तुम्ही बघितलं तीच रेसिपी वापरा, तेच पदार्थ वापरा, तुम्ही जर पदार्थ केले तर तशी चव मात्र त्या प्रसादाला येणार नाही. त्याचं कारण काय आहे तर देवतांचा आशीर्वाद रूपी लहरी आणि आपल्या घरामधील असलेलं मंगलमय वातावरण. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात येईल की कोणत्याही पदार्थाचा प्रसाद केला जरी असला तर त्या प्रसादामध्ये तूप हा पदार्थ हा प्रधान माध्यम समजला जातो, प्रधान पदार्थ समजला जातो. त्यात बघा तुम्ही तुम्ही उदाहरण घेतलं, सत्यनारायणासमोर जो शिरा करतो त्यामध्ये आपण तूप वापरतो. गणपतीला आपण मोदक करतो त्यामध्ये तुपाची धार असते. सोळा सोमवारचा आपण प्रसाद करतो, चुरम्याचा प्रसाद असतो त्यामध्ये सुद्धा तुपाची धार असते. त्यानंतर नागपंचमीला आपण कडबू करतो त्यावेळेस तुपाची धार असते. इव्हन आपण पूर्ण पंचपक्वान्नाचं ताट वाढून घेतल्यावरती सुद्धा त्या भातावरती आपण जोपर्यंत तुपाची धार वाढत नाही तोपर्यंत तो प्रसाद होत नाही. इव्हन पंक्तीला तरी तुम्ही सगळी लोकं बसवली, सगळे पस पदार्थ वाढले, पण जोपर्यंत तुम्ही त्या पदार्थावर भातावरती तूप घालत नाही तोपर्यंत तुम्ही पाहुण्यांना जेवायला सुरुवात करा असेही म्हणू शकत नाही. त्याचं कारण काय आहे तर आपल्या पंचप्राणकोशांपैकी तूप म्हणजे काय, तर तूप हे आपल्या शरीराच्या आनंदमय कोशाचं प्रतीक आहे. आनंदमय कोश म्हणजे काय, तर पूर्णत्व. ज्या संकल्पासाठी तुम्ही पूजा करणार आहात, जो संकल्प तुमच्या मनामध्ये आहे, ज्या देवतेविषयी तो भाव तुम्ही ठेवणार आहात पूजनाविषयी, तो पूजनाचा भाव, पूजनाचा संकल्प ते पूर्णत्वाने आपल्या शरीरामध्ये धारण करण्यासाठी तुपाचा अंतर्भाव हा प्रत्येक प्रसादामध्ये केलेला असतो. आणि तुम्ही तीर्थ घ्या किंवा प्रसाद घ्या किंवा साधं नुसतं जर पाणी जरी घेतलं आणि नुसतं हरिओम असं म्हणून प्राशन केलं तरी ते सुद्धा काय होतं, तीर्थ होतं. आणि असा तीर्थप्रसाद प्राशन केल्यामुळं तुमच्या मनामध्ये जो विश्वास असतो त्या विश्वासाचे भावसुद्धा त्या पदार्थामध्ये असतात. एक उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं, तुम्ही जेव्हा तुम्हाला काही बरं वाटत नसतं तेव्हा तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे जाता आणि ते डॉक्टर तुम्हाला औषध देतात किंवा इंजेक्शन देतात किंवा हे लिक्विड देतात, ह्या गोळ्या घ्या, सकाळ संध्याकाळ घ्या, आणि तुम्ही त्या औषध घेतल्यावर, ते गोळ्या घेतल्यावर, इंजेक्शन घेतल्यावर तुम्हाला बरं वाटतं. गोळ्यामुळे इंजेक्शनमुळे बरं वाटतंच, ह्यापेक्षा कशामुळे बरं वाटतं तर तुमच्या मनामध्ये असलेला डॉक्टरविषयी विश्वास, तुमच्या मनामध्ये असलेला फॅमिली डॉक्टरविषयी असलेला विश्वास. कारण आयुर्वेदामध्ये डॉक्टरला धन्वंतरी या देवतेचा दर्जा दिला आहे. मग या धन्वंतरी देवतेकडनं जे काही रुग्णावरती उपचार केले जातील ते उपचार योग्यच असणार असा भाव आपल्या मनामध्ये असल्यामुळं ते घेतलेले औषध जसे परिणामकारक ठरते त्याचप्रमाणे हा तीर्थप्रसादसुद्धा आपल्याला परिणामकारक ठरतो. मूर्तीमध्ये असलेले दैवी तत्व आणि मंत्रांमध्ये असलेले पावित्र्य यामुळे त्या तीर्थ आणि प्रसादामध्ये वेगळे दैवी तत्व उतरत असल्यामुळे म्हणजेच काय तर प्रत्यक्षात भगवंताचा आशीर्वादच त्याच्यात उतरत असल्यामुळे आपण प्रसादाला काय म्हणतो की प्रभू के साक्षात दर्शन. म्हणजे प्रभू के साक्षात दर्शन म्हणजे प्रसाद ग्रहण केल्यावरती तुम्हाला प्रत्यक्ष भगवंताचाच आशीर्वाद आपल्याला मिळतो. अशी श्रद्धा आपण जर ठेवली तर फक्त तीर्थप्रसाद ग्रहण केल्यामुळे आपल्याला भगवंताचा आशीर्वाद सहजासहजी मिळवता येतो.
अशा प्रकारे आपण तीर्थप्रसादाचं महत्त्व पाहिलं. हा सर्व भाग आपण श्रीकृष्णाच्या चरणी समर्पण करूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हा सर्व आपल्याला कसा वाटला अवश्य कमेंटमध्ये लिहा. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. शुभम भवतु.